रेकी एक महाशक्ती हे पुस्तक मी खास लिहिलेलं आहे आणि याचं कारण ही महाशक्ती आहे. ही विश्वातून, ब्रह्मांडामधून आपल्या प्रत्येकाला सतत प्रत्येक क्षणाक्षणाला मिळत राहते आणि ही परमेश्वरानं दिलेली शक्ती आपण का वाया घालवायची? आणि म्हणूनच रेकी शक्तीचा कसा उपयोग करायचा आपल्या जीवनात, आपल्या जीवनात अनेक चांगले बदल, अनेक मोठ्या चांगल्या घटना घडवण्यासाठी आपल्याला प्रत्येक गोष्ट परमेश्वर देत असतो, परंतु त्यासाठी रेकी शक्तीचा उपयोग आपण केला पाहिजे. ती ब्रह्मांडात सर्वत्र आहे, परंतु याचा शोध जपानी मिकाओ ओसाई यांनी लावला आणि म्हणून रेकी शक्तीला जपानी विद्या असं म्हटलं जातं. या विद्येमुळे आपल्या जीवनामध्ये आपल्याला ज्या गोष्टींची कमतरता आहे त्या सगळ्या गोष्टी आपल्याला मिळतात. आपल्या जीवनामध्ये जर का पैसा कमी असेल, आरोग्य कमी असेल, सुख समाधान शांती कमी असेल, या सर्व गोष्टी आपण रेकी शक्तीच्या माध्यमातून मिळवू शकतो. त्याचप्रमाणे आपल्या जीवनामध्ये अनेकांना जॉब नसतो, पैसा नसतो, कुणाचं लवकर लग्न होत नाही, कुणाच्या घरामध्ये अनेक मोठे मोठे प्रॉब्लेम असतात, अनेकांच्या घरामध्ये मोठे मोठे वास्तुदोष असतात. या सर्व गोष्टींच्यासाठी रेकी शक्तीला फक्त आव्हान करायचं आणि रेकी शक्ती म्हणजेच परमेश्वरी शक्ती आहे. या परमेश्वरी शक्तीला कशा पद्धतीनं आव्हान करायचं, त्यांना कसं आपल्यापर्यंत बोलवायचं, त्याचा उपयोग आपल्या जीवनात कसा करायचा, हे सर्व काही रेकी एक महाशक्ती या पुस्तकामध्ये मी लिहिलेलं आहे. त्याचप्रमाणे या विषयाच्या मी कार्यशाळा सुद्धा घेत असते. धन्यवाद.